सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे आणि स्वामींची लीला कळणार आहे. खरंच स्वामींची किती प्रचिती आहे, किती महान आहेत स्वामी आणि आपण या परब्रह्माच्या सेवेमध्ये आहोत हे आपलं खरंच परमभाग्य आहे. प्रत्येकाने हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील स्वामींची लीला कळणार आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवर येत असतात. आणि ज्यांना कोणाला आपला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी माझ्या जीवनात आलेला एक सुंदर असा अनुभव येथे सांगणार आहे. खूप दिवसाची इच्छा होती अनुभव शेअर करावा, ती आज इच्छा माझी पूर्ण झाली. स्वामींनीच ही इच्छा पूर्ण करून घेतली असं म्हणायला देखील हरकत नाही. काही झालं होतं ना की माझे मिस्टर हे मिलिटरीमध्ये होते आणि ते रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर ते खूप सारी ड्रिंक करू लागले. इतकी ड्रिंक करायचे ना की त्यांना काहीच सुचत नव्हतं. सकाळी उठले की त्यांना चहा लागायचं नाही, ड्रिंक ही लागत असायची. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ते सारखे ड्रिंक करायचे आणि खूप बोलायचे. काय करते त्यांनाही कळत नसायचे. मी खूप टेन्शनमध्ये होते की काय करावं यांचं. यांना मी खूप समजावूनही सांगायचे, पण त्यांच्यावरती काही एक फरक पडत नसायचा. आणि मी देव देव इतका करायची ना, असा एकही देव नसेल की तो सोडला नसेल. प्रत्येक देवाचं मी करून बघितलं, पण कुठेही मला काहीही अनुभव आला नाही. मग मी शेवटी देवच नाही म्हणून सर्व देवांची सेवा ही बंद करून टाकली होती. आणि त्यानंतर आमच्या शेजारीच येशू ख्रिस्ताची आमच्या तिथे हे व्हायची, सभा भरायची, त्यांची आरती वगैरे ती <coughs> प्रेयर व्हायची. त्यावेळेस मी तिथे जाऊ लागले. म्हटलं तिथे तरी आपल्याला काहीतरी फरक पडेल असं मला वाटायचं, काहीतरी चेंजेस होते. पण तिथं गेल्याने म्हणायचे की तुम्ही कुठल्याच दुसऱ्या देवाचं करायचं नाही, फक्त येशूचंच करायचं असं ते सांगू लागले. त्यावेळेस मनात कुठंतरी असं वाटायचं की नाही, मी आमच्या देवा म्हणजे आपल्या देवांना नाही विसरू शकत, मनामध्ये त्यांचं एक स्थान आहे असं वाटायचं. त्यानंतर मग मीच तिथे जाण्याचं बंद केलं आणि मी घरीच राहू लागले. असंच एक दिवस मी खूप टेन्शनमध्ये होते. मिस्टर सकाळपासून संध्याकाळपर्यंत ड्रिंक करत बसलेले होते. त्यामुळे घरात मला कुठंच मन लागत नव्हतं आणि खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होते. त्या हा वार होता बुधवार. त्यावेळेस माझी जी मैत्रीण आहे तिचा मला कॉल आला आणि मी तिच्याजवळ रडू लागले. आपलं मन जेव्हा खूप भरतं त्यावेळेस कुठंतरी मोकळं करावं असं वाटत असतं.
आणि मी खूप रडत होती. त्यावेळेस तिने मला रडलेलं बघितलं. अगं ती म्हणले, टेन्शन नको घेऊ, काळजी करू नको, तू श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार पकड, 11 गुरुवारचं व्रत कर असं ते म्हटले. पण माझा काही विश्वास नव्हता, देवावरती कुठलाच विश्वास राहिला नव्हता. त्यावेळेस मी तिला हो हो म्हटले आणि केलंच नव्हतं, कारण माझा विश्वास नव्हता. आणि त्या दिवशी मला <coughs> चौथा दिवस होता, त्यामुळे मी म्हटलं की नाही, त्यावेळेस त्या गुरुवारी मी केलंच नाही. आणि परत पुढच्या बुधवारी तिचा मला पुन्हा कॉल आला आणि ती खूप फोर्स करू लागली की तू एकदा तरी करून बघ, कर कर असं म्हणत होती. त्यावेळेस तिच्या सांगण्यावरून म्हटलं चला एकदा तरी आपण करून बघूया, म्हणून मी ते करायला सुरुवात केली. मग मी मिस्टरांना घाबरत घाबरतच बोलली की मला स्वामी समर्थांची सेवा करायची आहे, त्यासाठी लागणारं साहित्य मला आणायचं आहे, त्यामुळे आपल्याला मला मठात घेऊन चला असं मी म्हटले. त्यावेळेस मिस्टर म्हटले की मी पण करतो म्हणे, मी पण येतो आणि मी पण सेवा करतो. ते असं बोलल्यावर माझा विश्वास बसत नव्हता की हे खरं बोलतायत की काय. पण मी म्हटलं <coughs> की तुम्ही तर ठीक आहे. मग मी त्यांना घेऊन मठात गेली आणि मग मी तिथून सर्व सामान घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर
माझा काही फार विश्वास वगैरे काही नव्हता, पण आता ती एवढी सांगते म्हणून शेवटचा पर्याय म्हणून काही करून बघूया एवढंच माझ्या मनामध्ये होतं आणि मी ते केलं. महाराजांचे घरी अधिष्ठान वगैरे मांडले. त्यानंतर पहिलाच गुरुवार आला. पहिल्या गुरुवारी तिने जसं सांगितलं त्याप्रकारे मी पूजा वगैरे मांडणी केली, स्वामीचरित्र वाचलं, 11 वेळेस तारक मंत्र बोलली, 11 माळी जप केला. त्यानंतर काय झालं ना <clears throat> की मग स्वामींचा प्रकट दिन होता. प्रकट दिनी मिस्टर मला घेऊन मठामध्ये गेले. मठात आम्ही दोघेही सोबत गेलो. त्यावेळेस माझा 3-4 गुरुवारही झाले असतील आणि आम्ही दोघं सोबत गेलो. आणि त्यावेळेस मिस्टरांनी ड्रिंक केलेली होती आणि मिस्टर तसेच मठामध्ये आले आणि आम्ही सर्वजण बसलो. स्वामींची पूजा वगैरे चालू झाली, आरती चालू झाली. त्यावेळेस मिस्टर खूप तिथे रडत होते. ते काय करत आहेत मला काही कळायला मार्ग नव्हता, की मला असं वाटलं की यांनी ड्रिंक केलेली आहे, त्यामुळे यांना काही होतं, इथं आल्यानंतर होत आहे का, त्रास होत आहे का, ह्यामुळे हे रडत आहेत का, असं मला असं वाटत होतं. पण जेव्हा घरी आलो तेव्हा मला मिस्टर सांगू लागले की मला प्रत्यक्षात स्वामी महाराजांचं दर्शन झालं. स्वामी खूप तेजस्वी आहेत, स्वामी खूप भयंकर आहेत आणि रागीट आहेत. स्वामी माझ्यावरती खूप रागवले. स्वामींनी मला खूप समजून सांगितलं की हे तुझ्यासाठी चांगलं नाही. आणि मी देखील स्वामींना म्हटलो की स्वामी, माझ्यामुळे माझ्या घरच्यांना खूप त्रास होत आहे, माझं हे बंद करा. मी पण रडू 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 स्वामींना हे करत होतो. मला ते करायचं नाही, पण का माहीत मी आपोआप तिथे जातो आणि माझ्याकडून हे होतं असं मी स्वामींना म्हणत होतो. आणि स्वामींनी सांगितलं की अरे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कुणालाही चूक झालेली नाही. मी म्हणत होतो की स्वामी मला इथून घेऊन चला, मला आता जगायचं नाही, मला मरायचं आहे. त्यावेळेस स्वामी म्हणले की एक दिवस तर प्रत्येकाला मरायचं आहे, प्रत्येकजण मरणार आहे. ह्या पृथ्वी तलावर जो कोणी जन्म घेतो तो एक ना एक दिवस हा मृत्यूलोकामध्ये जातच असतो. पण ते कधी जातो ते आमच्या मर्जीवर असतं. जेव्हा आमची इच्छा असते, जेव्हा आमची मर्जी असते तेव्हाच तो इथून जात असतो. जोपर्यंत कर्म आहे, जोपर्यंत कर्माचे भोग आहेत, मागच्या जन्मीचे भोग आहे, ते संपल्याशिवाय कोणी इथून जाऊ शकत नाही, असं स्वामी त्यांना बोलले. ते मला सांगू लागले. पण मला काय वाटलं की यांनी ड्रिंक केलेली होती म्हणून हे खोटं असेल, हे काही सांगता आहात असं मला वाटत होतं. आणि ते मला खूप सांगायचे तळमळीने की स्वामी खूप छान दिसतात, खूप तेजस्वी आहेत, स्वामींच्या चेहऱ्यावरती खूप तेज आहे, मी स्वामींना बघितलं आहे. पण मी म्हटलं एवढे जुने सेवेकरी आहे, स्वामींची एवढी सेवा करतात, हे सेवा करत नाही, पूर्ण नास्तिक आहे, यांना कसे स्वामी दिसणार असं मला वाटायचं. म्हटलं ड्रिंकच्या नशेमध्ये यांचं असं झालं असेल. त्यावेळेस मी त्यांना हे करून नेलं, म्हणलं नाही असं नसन, म्हणून मी त्यांना हेटाळून नेलं. त्यानंतर काय झालं ना की असेच थोडे दिवस गेले. माझे आता शेवटचा गुरुवार जवळपास आला होता. त्यावेळेस म्हणजे मिस्टरांचं ड्रिंक घेणंही चालूच होतं आणि सेवा वगैरे तर काही नव्हती, माझी ती सेवा चालूच होती आणि मी फक्त करायचं म्हणून करत होती, असं काही खूप अंतःकरणापासून पण करत नव्हती. आणि स्वामींकडे मी मागतही नव्हती की स्वामी हे करा, कारण मी खूप कंटाळली होते. प्रत्येक देवापुढे माझे डोकं आपटून झालं होतं, प्रत्येक देवाला मागून झालं होतं. मला माहीत होतं की इथे पण काही होणार नाही, या देवाचं पण काही होणार नाही, मला काही अनुभव येणार नाही, असंच मला वाटत होतं. पण त्यानंतर काय झालं ना, माझा 11वा गुरुवार होता. त्या दिवशी आम्ही पुन्हा मठामध्ये गेलो आणि मठामध्ये गेल्यानंतर पुन्हा मिस्टरांना स्वामी दिसू लागले. जसे त्या दिवशी दिसले तसे आत्ताही दिसू लागले, पण यावेळेस त्यांच्या हातामध्ये काठी होती असं ते मला बोलत होते. ज्यावेळेस आम्ही घरी आलो त्यावेळेस मिस्टर सांगू लागले की आज स्वामींच्या हातामध्ये काठी होती आणि त्यांनी मला खूप मारलं गं, स्वामींनी खूप मारलं आणि स्वामींनी सांगितलं की यानंतर तू दारू पिऊ नको म्हणून असं त्यांनी सांगितलं आणि मला खूप मार दिला आहे. मी म्हटलं की नाही, काही पण सांगतात. आणि त्यावेळेस जेव्हा मिस्टर म्हटले की बघ तुला माझं प्रत्येक गोष्ट खोटीच वाटते, त्यावेळेस मी मिस्टरांचे खरंच खांदे बघितले आणि शर्ट काढून बघितला तर पाठीवरती ओळ होते आणि अक्षरशः खांदे हे सुजलेले होते आणि त्यांचे खूप खांदे सुजले होते, हात देखील सुजले होते. इतकं स्वामींनी त्यांना बेदम मारलं होतं. आणि त्यानंतर काय झालं ना की असं मग मिस्टर खूप रडायचे आणि ते मला म्हणायचे की मला ड्रिंक नाही घ्यायची, पण काय माहीत की मला राहतच नाही, मला ती घेतल्याशिवाय राहत नाही. एक मन रात्री झोपताना म्हणतं की उद्या सकाळी मी आता ड्रिंक घेणार नाही आणि सकाळी उठल्यानंतर पुन्हा तेच चालू होतं.
मग मी आता म्हटलं की यांना खरंच स्वामींनी मारलं, एवढं दर्शन दिलं स्वामींनी, एवढं सांगितलं म्हणजे स्वामी काहीतरी करतील. आता मी पुन्हा स्वामींना म्हटले की स्वामी, मी जे 11 गुरुवार केले ते असेच केले, तुम्हाला पण माहीत आहे, पण आता मी असे 11 गुरुवार पुन्हा करणार आणि ते खूप अंतःकरणापासून आणि खूप श्रद्धेने करणार. तुम्हाला माझी जेवढी परीक्षा घ्यायची तेवढी परीक्षा तुम्ही घेऊ शकता, पण आता मी करणार म्हणजे करणारच. त्यानंतर पुन्हा 11 गुरुवार मी चालू केले. पण स्वामी खरंच परीक्षाही बघतात. स्वामींनी माझी खूप परीक्षा बघितली. पहिल्या गुरुवारीच मला खूप साऱ्या अडचणी आल्या, अक्षरशः मला बसवत नव्हतं. मी एक एक ओळ उठबस करून वाचत होती आणि मिस्टर इतके मला बोलत होते, इतका त्रास देत होते, ड्रिंक करून माझ्या इतके बोलत होते. मिस्टर बोलायचे त्यावेळेस मी त्यांना फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचे. मी श्री स्वामी समर्थ म्हटले की मग ते शांत बसायचे, कारण त्यांना महाराजांचं दर्शन झालं होतं, त्यांना माहीत होतं. आणि मग मी एक ओळ वाचायची आणि असंच माझं झालं. खूप त्रास झाला, भयंकर त्रास झाला. मिस्टर तर इतकी ड्रिंक करत होते ना की बस, आणि सारख्या शिव्या मला देत होते. त्यानंतर असेच माझे 4-5 गुरुवार हे खूप कठीण गेले. त्यानंतर काय झालं ना की मी स्वामींना म्हटलं की तुमच्यावरतीच आहे, तुम्ही कितीही परीक्षा घ्या तरी मी करणारच, असं मी स्वामींना सांगितलं. आणि त्या 5-6व्या गुरुवारी मला दारू जिथे सोडतात तिथे पत्ता मिळाला आणि मी त्यांना म्हटलं की स्वामींना की तुम्हीच आता हे जर योग्य असेल तर करून घ्या. आणि खरंच ते जे होतं दारू सोडण्याचं ठिकाण, तिथे दत्तधाम देखील होता. आणि तिथे गेल्यानंतर औषध देण्यात आलं, ते औषध घेतलं आणि त्यांना खूप भूक लागायची. आणि आता खरंच माझे मिस्टरांना जवळपास 6 महिने झाले त्यांनी दारूला स्पर्श देखील केला नाही. हे फक्त स्वामींनीच करून घेतलं. अशक्य गोष्ट असणारी शक्य स्वामींनी केली. आता मिस्टर स्वामींची सेवा देखील करू लागले आहे. खरंच स्वामींची लीला ही खूप अगाध आहे. मला वाटलं होतं की हा देवसुद्धा काहीच करू शकत नाही, माझं इथे सुद्धा काही होणार नाही, पण माझं जे काही झालं ते फक्त स्वामींनीच करून घेतलं, असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.